आत्ताचा आपलं प्राईम टाइम लाईव्ह असणार आहे की बीडमध्ये सर्वपक्षीयांचा हल्ला, Karad ला पकडा आणि Munde ना हाकला. आणि याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहे TOP NEWS MARATHIचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर 9 डिसेंबरची घटना, त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं तर संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना जी आहे ती शिक्षा व्हावी हीच मागणी प्रामुख्याने पुढे येताना पाहायला मिळते. विधानसभेचं 5 दिवसाचं कामकाज जे आहे ते देखील संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामुळेच गाजल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आजचा झालेला सर्वपक्षीय मोर्चा.
नक्कीच, म्हणजे आवाज लेकीने दिला आणि समाज लाखोनं आला असं आज आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळालं. कारण बीडमध्ये आज बीडच्या इतिहासात सर्वात मोठा मोर्चा आपल्याला पाहायला मिळाला आणि या मोर्चाचं कारण होतं संतोष देशमुख यांची हत्या 9 डिसेंबरला झाली, पण 19 दिवस उलटून गेले तरी देखील अजून आरोपींना अटक झाली नाहीये. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आपण ही दोन प्रकरणं आहेत, एकतर खंडणी आणि हत्या, या दोन्ही प्रकरणातले गुन्हेगार काही सारखे आहेत, काही वेगवेगळे आहेत. यामध्ये जर आपण खंडणीच्या गुन्ह्यात पाहिलं तर walmik Karad फरार आहे, सुदर्शन घुले फरार आहे. आणि हत्या प्रकरणात पाहिलं तर सुदर्शन घुले फरार आहे, सुधीर सांगळे फरार आहे आणि कृष्णा आंधळे फरार आहे. याचा अर्थ यामध्ये सुदर्शन घुले हा दोन्ही गुन्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय जो फरार आहे, तर walmik Karad हा खंडणीच्या गुन्ह्यात पण फरार आहे आणि त्याच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा देखील संशय असल्याचा सगळ्यांचाच या ठिकाणी कयास आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून walmik Karad यांना अटक करा आणि त्यांच्यावर ज्यांचा वरदहस्त आहे त्या धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून हकला, अशा मागण्यांसाठी आज हा सर्वपक्षीय मोर्चा बीडमध्ये निघाला. यामध्ये जर तू संकेत पाहिलंस तर केवळ एक दोन आमदार नव्हे तर सर्व पक्षीय आमदार होते. अगदी माजलगावचे प्रकाशsalunke होते, त्या ठिकाणी नमिता मुंदडा जरी उपस्थित नसल्या, त्या परदेशात गेल्या तरी त्यांचे काकाजी त्या ठिकाणी उपस्थित होते. शिवाय त्यासोबतच ज्योती मेटे या देखील उपस्थित होत्या आणि मग संदीपkshirsagar हे बीडचेच आमदार आहेत, bajarangsonavane खासदार प्रत्यक्षात त्या ठिकाणी उपस्थित होते. शिवाय यासोबत आपण पाहिलं तर आष्टीचे sureshdhas आणि मग महत्वाचा म्हणजे जो एक चेहरा जो कायम आता मराठा आंदोलक म्हणून पुढे येता येता प्रत्येक विषयामध्ये जिथे कुठे अन्याय होतो त्या ठिकाणी ते आपली भूमिका मांडतात, ते म्हणजे मनोजjarange पाटील देखील आपल्याला बघायला मिळाले. तिकडे मुंब्रा कळव्यातून jitendraawhad यांनी देखील बीडमध्ये धाव घेतली आणि या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आवाज उठवला. आणि त्यासोबतच एक अत्यंत महत्वाचं नाव ते म्हणजे sambhajirajechhatrapati. या सगळ्यांनी हा एल्गार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारून हा मोर्चा निघाला आणि मग त्याला करता करता शेकडोतून हजारोंमध्ये आणि हजारातून लाखोंमध्ये असं व्यापक स्वरूप आपल्याला पाहायला मिळालं. आणि या सगळ्या मोर्चामध्ये खरं म्हणजे संतोष देशमुख यांचं कुटुंब देखील सहभागी झालं होतं. विराज नावाचा मुलगा, वैभवी नावाची मुलगी, त्यांच्या पत्नी देखील आणि संपूर्ण कुटुंब, भाऊ देखील असतील देशमुख म्हणून, हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित होते. पण हे सगळं असलं तरी देखील या मोर्चात पाहायला मिळाली ती एकजूट. यामध्ये कुणी कुठल्या जातीचा, कुणी कुठल्या धर्माचा असा विशिष्ट माणूस नव्हता, तर सर्व जातीतील, सर्व धर्मातील, सर्व समाजाची माणसं या मोर्चात उपस्थित होती. तू जर संकेत या ठिकाणी जर पाहिलंस तर या ठिकाणी ज्या काही घोषणा देण्यात आल्या त्या घोषणा, सरकार हा असंतोष पहा, न्याय द्या असे फलक होते. शागीर्द आका आणि आकाचा आका अटक झालीच पाहिजे फलक होते. अमर रहे अमर रहे संतोष देशमुख अमर रहे, या सरकारचं करायचं काय, खाली मुंडक वर काय, अशा घोषणा देखील देण्यात आल्या. विशेष म्हणजे सरपंच संतोष देशमुखांची हत्या माणुसकीची हत्या असा मोठा फ्लेक्स आपल्याला त्या व्यासपीठावर पाहायला मिळाला आणि फाशीचा दोर देखील त्या ठिकाणी लटकत होता. आणि महत्वाचं म्हणजे याच फाशीच्या दोराच्या प्रतीकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पहिल्यांदा अभिमन्यू पवार, जे मुख्यमंत्र्यांचे जवळचे समजले जातात, शिवाय ते आमदार देखील आहेत लातूर जिल्ह्यातले, तर त्यांनी या ठिकाणी आरोपींना फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही असं त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे. म्हणून तो फाशीचा दोर त्या ठिकाणी प्रतिकात्मक होता. म्हणजे मला इतकंच म्हणायचं संकेत की या ठिकाणी ज्या ज्या आमदार खासदारांनी भाषणं केली त्या प्रत्येकाचा भाषणाचा जो काही रोष होता त्याचं जर कॉमन आपण जर एक शीर्षक काढलं, हेडिंग काढलं तर ते असंच होतं, कराडला पकडा आणि मुंडेंना हकला. त्यामुळे आता तू काय सांगशील? आपण आपल्या स्क्रीनवर पण दाखवतोय की जी व्यक्ती ज्यांना इथं भाषण केलेलं आहे त्या भाषणामध्ये त्या व्यक्तीनं सगळ्यात महत्वाचं उल्लेख काय केलेला आहे याचा आपण हेडिंग देखील काढून आपल्या प्रेक्षकांना दाखवलेलं आहे. काय सांगता येईल संकेत? जर आता उदाहरणार्थ आपण पहिल्यांदा पाहिलं तर छत्रपती संभाजीराजे यांनी जे भाषण केलं, संभाजीराजे छत्रपती, काय सांगता येईल त्यातला काय विशिष्ट असं आहे त्यातलं?
युवराज छत्रपती संभाजीराजेंनी आजच्या भाषणाच्या माध्यमातून एक आपली भूमिका जी आहे ती अतिशय परखडपणे मांडली की धनंजय मुंडे यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं जाऊ नये आणि जर त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं तर आपण बीड जिल्ह्याचं पालकत्व जे आहे ते स्वीकारू, असंही युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले म्हणाल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच त्यांनी अजित पवारांना देखील एक आवाहन केलेलं आहे की अजित पवारां जसं म्हणतात की आपल्या कामाची पद्धत एकदम करेक्ट आहे, तर मग आता तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा, आता कोणाची भीती आहे, असं देखील युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले म्हणाल्याचं पाहायला मिळालं.
करेक्ट असतं अगदी. त्यावेळी फक्त एकच वाक्य ऍडिशन करतो, जेव्हा संभाजीराजे छत्रपती मोर्चात सहभागी झाले होते त्यावेळी त्यांची माध्यमांनी मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांचं एक स्टेटमेंट अत्यंत महत्वाचं आहे. walmik Karad अजून का सापडत नाही, बालाजी मुंडे आणि भावड्या कराड असं 2-3 वेळा त्यांनी उल्लेख केला या नावांचा, यांना त्याचा दररोज फोन असतो, तरी देखील त्याला अटक होत नाही आणि धनंजय मुंडे त्यांचे आश्रयदाते आहेत आणि यामुळे मुंडेंचा राजीनामा घेतलाच पाहिजे असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पुढे जाऊया. संकेत, बऱ्याच नेत्यांनी भाषणं केलेली आहेत, त्यामध्ये जर आता आपण पाहिलं तर निश्चितपणे या ठिकाणी नाव येतं ते मनोज जरांगे यांचं. काय म्हणाले जरांगे?
मनोज जरांगे पाटलांनी जर आपण पाहिलं तर मोर्चापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली होती, ज्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी संपूर्ण मराठा समाज एकजूट करून रस्त्यावर जो आहे तो येताना पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जेव्हा ते प्रत्यक्ष मोर्चामध्ये आले तेव्हा हा समाजाचा प्रश्न आहे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असं म्हणतच विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊन या आरोपींना जे आहे ती अटक व्हावी किंवा या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करावेत असं मनोज जरांगे पाटील म्हटल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता आंदोलनाची तयारी ठेवा असं आवाहनही मनोज जरांगे पाटलांनी केल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच यासोबतच खासदार जे बीडचे खासदार आहेत त्यांनी जो संसदेत आवाज उठवला होता, नंतर जे पोलीस होते बारगळ, अविनाश बारगळ यांच्याविरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव आणला होता, त्यामुळे पहिल्यांदा दिल्लीमध्ये महाराष्ट्रात काय चाललंय याचा आवाज उठवला कोणी असेल तर खासदार बजरंग सोनवणे. आणि या बजरंग सोनवणे देखील या ठिकाणी एल्गार केलेला आहे. काय म्हटलं होतं बजरंग सोनवणे?
बजरंग सोनवणेंच्या भाषणाचा पूर्णतः रोख हा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडेच असल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे अगदी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातच राहण्याचा अधिकार नाही इथपासून ते वाल्मिक कराडला जर शोध घ्यायचा असेल, वाल्मिक कराडचा जर शोध घ्यायचा असेल तर अगोदर धनंजय मुंडेंचं घर तपासा इथपर्यंत जे आहे ते बजरंग सोनवणेंनी आपलं भाषण केल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंच्याच घरामध्ये लपून बसलाय असा मोठा आरोप देखील बजरंग सोनवणेंनी आपल्या भाषणाच्या दरम्यान केल्याचं पाहायला मिळालं.
अच्छा, नक्कीच. आणि यावेळी त्यांनी मागणी देखील केलेली आहे, एक तर त्याला 302च्या गुन्ह्यात पहिल्यांदा अटक करा आणि मुंडेंचा राजीनामा घ्या असं देखील या ठिकाणी बजरंग सोनवणे यांनी एम्फेसिस केलेला आहे. अर्थात यानंतर जितेंद्र आव्हाड जे स्वतः मुंब्रा कळव्यातून आले होते, आपली भूमिका या ठिकाणी मांडली त्यांनी, त्या ठिकाणी शिवराज बांगर यांना देखील सोबत आणलं होतं, म्हणजे कसे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं. तर जितेंद्र आव्हाड यांची भूमिका काय होती, काय सांगता
जितेंद्र आव्हाडांनी जर पाहिलं तर वाल्मिक कराड हा बीडचा वाल्या आहे असं म्हणत आपल्या भाषणाची सुरुवात जी आहे ती सुरुवात केली होती. या आकाला जे आहे ते मंत्रिमंडळातून हकला असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षरित्या नाव न घेता धनंजय मुंडेंवर जी आहे ती टीका केल्याचं देखील पाहायला मिळालं. पवनचक्की प्रकल्प जो आहे त्या प्रकल्प अधिकाऱ्याकडे इलेक्शन फंड म्हणून 2 लाख रुपयांची खंडणी जी आहे ती 2 कोटी रुपयांची खंडणी जी आहे ती वाल्मिक कराडने मागितली असा आरोप.
येईल? 2 कोटींची हा गंभीर आरोप केलेला आहे जितेंद्र आव्हाड नक्की. आणि खरं म्हणजे त्यांनी आपल्याला आठवत असेल विधिमंडळाच्या पायऱ्यांवर पण आवाज उठवला होता, विधानसभा गृहात देखील त्यांनी आवाज उठवला होता आणि त्यांनी एवढंही स्पष्ट म्हटलं होतं की या आकाचा बाप म्हणजे धनंजय मुंडे आहेत. त्यांनी तर असं स्पष्ट केलं की धनंजय मुंडे म्हणजे खून पडल्यानंतर किंवा हा जो खून झाला संतोष देशमुखांचा आणि त्या खुनाच्या प्रकरणामध्ये या वाल्मिक कराडचं नाव येत होतं तरी देखील तो माझा जवळचा असं म्हणत होते, म्हणजे यांचे इतके संबंध आहेत तर 100% धनंजय मुंडे यांचा हात आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं होतं. आणि त्याच जितेंद्र आव्हाडांनी आज थेट बीडमध्ये येऊन हे विधान केलं. अर्थात यानंतर संकेत बरेच जण आहेत, पण खरं म्हणजे त्यांच्या घरात आपण पाहिलं जी वैभवी, जिने काल रेणापूरला पण आपण पाहिलं जो मोर्चा होता त्या ठिकाणी पण ती भावूक झाली होती आणि आज देखील ती भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आणि तिने एक वाक्य देखील उच्चारलं होतं की ती स्पष्टपणे काल म्हणाली की काल आभाळ आलं होतं, सूर्य झाकला गेला होता, आज सूर्य उगवलाय पण आभाळ गेलंय, पण तरी देखील मातीआड गेलेले वडील माझे मला दिसणार नाहीत. आणि कोणत्याही परिस्थितीत तिने असं म्हटलं की जी वेळ माझ्यावर आलेली आहे, जी पाळी माझ्यावर आलेली आहे, जी आता परिस्थिती माझ्यावर ओढवलेली आहे, तर ती परिस्थिती ती वेळ इतर कुणावर येता कामा नये, यासाठी आपण दक्ष राहायला पाहिजे. अर्थात वैभवी हिनं जे भाषण केलं ते निश्चितच म्हणजे भावूक होतं आणि त्यांच्या कुटुंबियांना त्यावेळी अश्रू अनावर झाले होते. सो मला इतकंच म्हणायचं संकेत की या प्रकरणामध्ये केवळ म्हणजे कुटुंब दिसते किंवा राजकीय नेते दिसतात तर नाही, सर्वसामान्य जनता देखील अगदी उन्हामध्ये आपण पाहिलं तर भर दुपारी हा मोर्चा होता, भर दुपारी हा सगळा मोर्चाचा भाग आपल्याला पाहायला मिळाला आणि अक्षरशः टस की मस झाली नाही जनता, पत्र्यावर चढून इकडे तिकडे बघून आपण पाहिलंय, जे दृश्य पाहिले तर त्यामध्ये आपल्याला सगळे त्या ठिकाणी बीडकर पाहायला मिळाले जे भाषण ऐकत होते. अर्थात यानंतर सुरेश धस, ज्यांनी हे प्रकरण पहिल्यापासून उचलून धरलं, आष्टीचे सुरेश धस, त्यांच्याबद्दल काय सांगता?
सुरेश धसांनी कालच पत्रकार परिषद घेऊन अनेक गंभीर आरोप जे आहेत ते केले होते. त्यामुळे आजच्या सुरेश धसांच्या भाषणाकडे जे आहे ते सर्वांचं लक्ष लागलं होतं. त्यांनी धनंजय मुंडेंवर नाव न घेता टीका करत असताना असं म्हटलेलं आहे की करुणा नव्हे तर हीच बीड जिल्ह्याची करुण कहाणी आहे, अशा शब्दात त्यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंना या मोर्चाच्या माध्यमातून डिवचल्याचं पाहायला मिळालं. सबसिडी म्हणून मंजूर झालेले 9 लाख रुपये जर वाल्मिक कराडला दिले तरच त्यांची फाईल जी आहे ती मंजूर होत नाही, असं देखील ते.
अगदी बरोबर. म्हणजे हा मुद्दा फक्त सांगतो, मग तू पुढे सांगशील प्रेक्षकांना. म्हणजे ऊस तोडणीसाठी जे हार्वेस्टर वापरलं जातं त्याच्यावर जी सबसिडी मिळते त्या सबसिडीपैकी 9 लाख रुपये हे एकट्या वाल्मिक कराडला द्यावे लागतात तरच ती फाईल मंजूर होते, असा आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
यासोबतच धनंजय मुंडेंनी जी आहे ती आमदारकी आणि पालकमंत्रीपद यासोबतच कृषी मंत्री पद सुद्धा वाल्मिक कराडला भाड्याने दिलं असा आरोपही, म्हणजे गंभीर आरोप खरं तर सुरेश धसांनी यावेळी केल्याचं पाहायला मिळालं.
खरं
यासोबतच त्यांनी पंकजा मुंडेंवर देखील आरोप केला होता की पंकजा मुंडेंवर बोलत असताना ते असं म्हटले की हा जो संतोष देशमुख होता हा विधानसभेला तुमचा बूथ प्रमुख राहिलाय, मग पंकुताई तुम्ही त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचं, संतोष देशमुखांच्या कुटुंबियांचं सांत्वन का करत नाही?
नक्कीच. आणि त्यांनी शिरसाळ्याचा जसं काल पत्रपरिषदेत उल्लेख केला होता तसा आज देखील केला. शिरसाळ्यातील पोलीस स्टेशन म्हणजे या आकाच्या आकाचं अक्षरशः पक्षीय कार्यालय झालंय, फक्त पाठी लावायची राहिले असं देखील त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. यानंतर आपण सुरेश धस यांच्यानंतर आपल्याला आठवत असेल, म्हणजे त्याच्या आधी संदीप क्षीरसागर जे बीडचे आमदार आहेत त्यांनी देखील भाषण केलं होतं. काय म्हणाले होते?
संदीप क्षीरसागर यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडला धनंजय मुंडेंचं संरक्षण आहे आणि जोपर्यंत हा खटला सुरू आहे किंवा हा आरोप धनंजय मुंडेंवर आहे, या आरोपातनं धनंजय मुंडे जोपर्यंत निर्दोष बाहेर पडत नाहीत तोवर त्यांना मंत्रिमंडळातून जे आहे ते बाहेर ठेवण्यात यावं असं म्हणत त्यांनी धनंजय मुंडेंनाच लक्ष्य केल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच. खरं म्हणजे माजलगावचे आमदार प्रकाश साळुंके यांनी देखील या ठिकाणी आवाज उठवला होता, यांनी देखील भाषण केलेलं आहे. त्यांनी तर अगदी त्या वाल्मिक कराडला म्हणजे कार्यकारी पालकमंत्री अशी उपमा दिली आहे. काय सांगता येईल?
प्रकाश सोळंके हे अर्थातच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांनी धनंजय मुंडेंना एक प्रकारे घरचा आहेरच दिल्याचं पाहायला मिळतंय की धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडला जे आहे ते बीडचा कार्यकारी पालकमंत्री केला होता आणि त्यामुळे आजची परिस्थिती जी आहे ती ओढावली असं प्रकाश सोळंके म्हटल्याचं पाहायला मिळालं. यासोबतच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना 40 लाख रुपयांचा मदत निधी देखील आपण देणार असल्याची घोषणा प्रकाश सोळंकेंनी यावेळी केल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच. आणि अर्थातच अगदी आता शेवटचं नाव म्हणजे अभिमन्यू पवार हे देखील खास त्यासाठी मोर्चामध्ये आले होते, सहभागी झाले आणि त्यांनी तर म्हणजे अगदी मुख्यमंत्र्यांच्या जवळचे समजले जातात आणि त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला की कोणत्याही परिस्थितीत या आरोपींना फासावर लटकवल्याशिवाय राहणार नाही. संकेत, काय म्हणाले होते अभिमन्यू पवार?
राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांचे OSD राहिलेले आहे एकेकाळी आणि आता औसा विधानसभेचे आमदार राहिलेले अभिमन्यू पवार जे आहेत ते या मोर्चासाठी लातूरवरून बीडला आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. अतिशय आक्रमक त्यांनी भाषण केल्याचं पाहायला मिळालं की आरोपींना फाशीची शिक्षा जी आहे ती व्हावी, या आरोपींना जे आहे ते जे फरार आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना देखील शिक्षा व्हावी, अन्यथा राज्यभर याचा उद्रेक दिसेल आणि प्रत्येक जिल्ह्यात मग त्यांनी सांगितलं बीडमध्ये दिसेल, मराठवाड्यात दिसेल, राज्यात सगळीकडेच जो आहे तो या संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा उद्रेक महाराष्ट्राला पाहायला मिळेल.
निश्चित. धन्यवाद संकेत, तू या सगळ्या आमदार खासदारांची जी भाषणं झाली त्या भाषणादरम्यान ते काय म्हणाले अशी विस्तृत माहिती दिलीस. आता फक्त जाताना मला इतकंच सांगायचंय की आत्ता बीड जिल्ह्याची 10 महिन्यातली जर आत्ता आपण अवस्था पाहिली तर 10 महिन्यांमध्ये 36 खून, 108 खुनाचे प्रयत्न, 156 महिलांवर अत्याचाराचे गुन्हे आणि 386 विनयभंगाचे गुन्हे, एवढे गुन्हे या एकट्या बीड जिल्ह्यात घडलेले आहेत संकेत. आणि आज मुख्यमंत्र्यांनी अर्थात सर्वपक्षीय मोर्चा निश्चितच सरकारने पाहिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आजच तात्काळ आदेश दिल्याचं तू मागाशी बातमी देखील आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीस. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की जेवढे आता इथे आरोपी फरार आहेत या प्रकरणामध्ये त्या सगळ्यांची संपत्ती जप्त करा असं त्यांनी स्पष्ट म्हटलं. आणि दुसरा आदेश अतिशय महत्वाचा, जे काही आपल्याला या सगळ्या बीडमध्ये जे बंदुका हातात घेऊन किंवा पिस्तूल हातात घेऊन ते हवेत गोळीबार करताना दिसतायत, त्यांचे परवाने तात्काळ रद्द करा असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. अर्थात मुख्यमंत्री आता ऍक्शन मोडवर आलेले आहेत. सर्वपक्षीय आमदारांनी आपली भूमिका मांडलेली आहे, खासदारांनी भूमिका मांडलेली आहे आणि आता नेमकं या प्रकरणात पुढे काय होणार? walmik Karad 19 दिवस उलटून गेले तरी अजून अटक का नाही? त्याच्यावर आणखी कुणाचा राजकीय वरदहस्त आहे का? खरं म्हणजे या संपूर्ण सर्वपक्षीय मोर्चातून जर आपण घुसळण करून पाहिली तर दोन गोष्टी पुढे आल्या, कराडला पकडा आणि मुंडेंना हकला. आणि हाच होता आजच्या बीडचा सर्वपक्षीय हल्ला. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.